जय महाराष्ट्र मंडळी, मी रंजना जगताप तुमचं मनपूर्वक स्वागत करते shubh labh seva या चॅनलमध्ये. धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या जीवनात ग्रहाचे विशेष महत्त्व असते, तेवढेच महत्त्व पूजा करताना वापरण्यात येणाऱ्या फुलांचे आहे. पूजा करताना वापरण्यात येणाऱ्या फुलांचा थेट ग्रहाशी संबंध आहे. तो कसा आहे व ते कोणते फूल आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यामुळे असे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. फूल हे भगवंताच्या चरणी अर्पण केल्याने पुण्य वाढते, पापाचा नाश होतो आणि भरपूर चांगले फळ मिळत असते असं शास्त्र म्हणत आहे. देवांचा साज शृंगार करताना नेहमी देवांच्या डोक्यावर फुलांची सजावट केली जाते आणि पूजा करताना देवाच्या चरणी फूल अर्पण करावे असे शास्त्रात सांगितले आहे. तर आज आपण कोणते ते चार फुले आहेत की त्यामुळे आपल्याला पूजा अर्चनामध्ये विशेष महत्त्व आहे व धार्मिक ग्रंथानुसार एखाद्या व्यक्तीच्या जीवनात ग्रहाचे विशेष महत्त्व असते, तेवढेच महत्त्व पूजा करताना फुलांचे असते, हे आपण पाहूयात. पहिलं फूल आहे ते म्हणजे झेंडू. झेंडूच्या फुलाचे अनेक प्रकार आहेत, परंतु पिवळ्या रंगाच्या झेंडूला विशेष महत्त्व आहे. झेंडूचे फूल गुरुग्रहाशी संबंधित आहे. त्याचा वापर करून ज्ञान, बुद्धी प्राप्त होते. भगवान विष्णूला पिवळ्या झेंडूच्या फुलाची माळ नियमितपणे अर्पण केल्याने संततीविषयक समस्या सुटतात. दुसरं फूल आहे ते म्हणजे गुलाब. गुलाबाचे फूल हे प्रेमाचे प्रतीक मानले जाते. गुलाबाचे फूल हे एक अद्भुत आणि चमत्कारी फूल आहे, ज्याचा थेट परिणाम नातेसंबंधावर होतो. पूजेमध्ये फक्त लाल गुलाबाचा वापर केला जातो. लाल गुलाबाचा संबंध मंगळ ग्रहाशी आहे आणि तर फुलांच्या सुगंधात संबंध शुक्राशी संबंधित आहे. गुलाबाच्या फुलांचा वापर केल्याने प्रेम वाढते, नातेसंबंध दृढ होतात, देवांचा आशीर्वाद मिळतो. लक्ष्मी देवीला नियमितपणे गुलाब अर्पण केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारते. तिसरे फूल म्हणजे कमळ. कमळ हे भारताचे राष्ट्रीय फूल आहे आणि त्याचप्रमाणे पौराणिक महत्त्व आणि भारतीय देवदेवतेंच्या फुलांचे बरेच संबंध आहेत. जगातील सर्वात सुंदर फूल देखील सर्वात पवित्र आहे. कमळाचे फूल हे पूर्णपणे आध्यात्मिक फूल मानले जाते. पांढऱ्या रंगाचे कमळ हे सर्वात शुद्ध व ऊर्जेमध्ये सर्वोत्तम आहे. कमळाच्या फुलाचा संबंध नवग्रह आणि सकारात्मक ऊर्जेशी संबंधित आहे. कोणत्याही एकादशीला श्रीकृष्णाला दोन कमळाचे फुले अर्पण केल्यास संततीची इच्छा पूर्ण होत असते. त्याचप्रमाणे चौथं फूल म्हणजे जास्वंद. जास्वंदीच्या फुलाचा वापर पूजेदरम्यान केला जातो. असे मानले जाते की देवी पूजनादरम्यान हे फूल अर्पण केल्याने घरात नेहमी आनंदी वातावरण निर्माण होत असते. विशेषतः देवी आणि सूर्यदेवाच्या पूजेमध्ये याचा वापर केला जातो.
देवीला नियमितपणे जास्वंदाचे फूल अर्पण केल्याने तुमच्या घरात कधीच धन कमतरता राहणार नाही. जास्वंदीच्या फुलांनी सूर्याला जल अर्पण केल्याने सूर्याचा आशीर्वाद सतत आपल्यावर असतो. सर्व प्रकारच्या शारीरिक समस्यापासून आराम मिळतो. जास्वंदीने ग्रहपीडेपासून मुक्ती मिळत असते. तर तुम्ही सूर्यदेवताच्या उपासनेदरम्यान नियमितपणे जास्वंदीचे फूल अर्पण करत असाल तर ते तुमचे मन नेहमी ऊर्जावान ठेवते व प्रसन्न ठेवते. अशा पद्धतीने मंडळी हे चार फुलामुळे आपल्या जीवनामध्ये चमत्कार घडून येतो व हे चार फूल देवाला अर्पण केल्यामुळे आपल्याला पैसा खेचण्याची मशीन एक तयार होत असते. अशा पद्धतीने मंडळी आध्यात्मिक व भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.